उधोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. बोल अंबा माता की जय, बोल अंबा माता की जय, बोल अंबा माता की जय, भारत माता की जय. नमस्कार सर्वांना, स्वागत करते आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. आजचा आपला टॉपिक आहे संकल्पयुक्त दुर्गा सप्तशतीचे 14 पाठ घरच्या घरी कसे करावे, त्याचे नियम कोणते आहेत, अनुक्रमणिकेतील कोणते स्तोत्र घ्यायचे आहेत, ते पाठ करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत आणि पाठ कोणत्या वेळेत वाचायचे आहेत आणि त्याचे उद्यापन कसे करायचे आहेत याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वप्रथम आपण बघूया सप्तशतीचे पाठ करताना कोणते नियम आहेत जेणेकरून आपल्याला त्या सेवेचे चांगले फळ मिळेल. महिलांनी सप्तशती पाठ करतेवेळी कोरे वस्त्र किंवा धूत वस्त्र घालावे. होता तर आपल्या मराठी संस्कृतीचा पोशाख म्हणजे साडी नेसावी. हातात हिरव्या बांगड्या, कपाळी हळदी कुंकू लावावे, केस बांधलेले असावे, डोक्यावर पदर घ्यावा की जेणेकरून आपण जे वाचतो ती ऊर्जा बाहेर न जाता आपल्यातच राहून त्याचा आपल्याला चांगला फायदा मिळेल. घटस्थापनेच्या दिवशी सकाळी लवकर उठून देवघरातील पूजा अर्चा करून घटस्थापना करावी. ज्यांच्याकडे घटस्थापना नाही, ज्यांच्या गावाकडे ते मांडतात, ते भाड्याने राहत असतील किंवा रूमवर असतील तर त्यांनी आपले पौर्णिमेचा कळस मांडलेलाच असतो, तर तो कळस या दिवशी बदलावा. त्या कळशातील पाणी बदलून तो कळस मांडावा. कोणी कळस मांडत नसेल तर त्याने ईशान्य कोपऱ्यात किंवा आपल्या देवघराजवळ ही पूजा मांडून घ्यावी. त्यासाठी एक चौरंग घ्यावा, त्यावर कोरे वस्त्र टाकावे, त्यावर कलश स्थापना करावी. नंतर विड्याची पाने आणि सुपारी ठेवावी. नंतर मातेचा, आंबेचा फोटो असेल तर फोटो ठेवावा, आपल्या कुलदेवतेचा फोटो ठेवावा, कुलदेवतेची टाक ठेवावी आणि समोर एक छोटा पाट ठेवावा. पाटावर एक कोरे वस्त्र ठेवावे. नंतरच त्यावर आपल्या या सप्तशतीचं पुस्तक ठेवावं. पुस्तक खाली ठेवू, जमिनीवर ठेवू नये. पुस्तक मांडीवर घेऊन बसू नये. पुस्तक हे पाटावर, त्यावर कोरा कपडा असावा. पूजेला बसल्याच्या नंतर पहिल्या दिवशी आपल्याला सुरुवातीला संकल्प सोडून घ्यायचा आहे. पूजा मांडणीनंतर आपण जेव्हा देवासमोर बसू तेव्हा आपल्या हातामध्ये थोडेसे पाणी घ्यायचे आहे, त्यामध्ये तांदूळ घ्यायचे आहे, त्यावर हळदी कुंकू घ्यायचे आहे आणि आपल्या कुलदेवीला आपले नाव आणि गोत्र घेऊन तुम्हाला तुमचे गोत्र माहीत नसेल तर कश्यप गोत्र म्हटले तरी चालेल. आपले नाव गोत्र घेऊन आपल्या कुलदेवीला आपला जो संकल्प आहे तो बोलून दाखवायचा आहे आणि देवीला असं बोलायचं आहे की हे माते, तूच माझ्याकडून करून घे आणि तूच माझे हे 14 पाठ पूर्ण करून घे. असे मातेला आपण देवीच्या आपला बाळ कसं आपल्या आईला बोलते त्याप्रमाणे आपण मातेला आपली कळवळून विनंती करायची आहे, आपला संकल्प सांगायचा आहे आणि नंतर एका ताम्हणात ते तांदूळ आणि ते पाणी सोडून द्यायचे आहे आणि त्यानंतर सेवेला सुरुवात करायची आहे. स्त्रियांना आपल्या मासिक धर्माची तर माहिती असतेच, ते मासिक धर्माची तर आपल्याला माहिती असतेच, त्यांची सर्व तारीख वगैरे निश्चित करूनच पाठाला बसावे. देवीचे पाठ करताना जेवण करू नये. नवरात्रात तर आपल्याला उपवासच असतो, त्यामुळे जेवणाचा काही प्रश्नच नाही. म्हणून जर फराळ करावयाचे असेल तर पाठ वाचून झाल्याच्या नंतरच हे फराळ करावे, कारण आपल्याला पाठ वाचताना जांभळी येऊ शकते, आळस येऊ शकतो. हे या पाठामध्ये चालत नाही. जांभळी किंवा आळस येणे हे पाठामध्ये यायला चालत नाही. पाठ करते वेळी आपल्याला उठायला सुद्धा चालत नाही. कोणाशी बोलू नये, शक्यतो बोलणेही टाळावे, पण फारच इमर्जन्सी असेल तर तुम्ही थोडं बोलू शकता. पण पाठ करते वेळी 1 ते 14 पाठ पूर्ण होईपर्यंत, म्हणजे असा अध्याय 1 ते 14 अध्याय पूर्ण होईपर्यंत तुम्हाला उठायला चालणार नाही. त्या चौरंगासमोरून, पुस्तकाच्या पाटासमोरून रांगोळी काढावी. आपण आपल्याला एक स्वच्छ असे आसन बसण्यासाठी घ्यावे. ते आसन आपण पहिल्या दिवशी जे आसन घेतो तेच आसन शेवटी उद्यापन आणि चौरंगावर अखंड दिवा लावावा. अशा पद्धतीने मांडणी करून घ्यावी. आपल्याला 14 पाठ 9 दिवसात करायचे असतात, तर मग सकाळी 12च्या आत केले तर फारच चांगले. पहिल्या दिवशी म्हणजे सुरुवातीच्या पहिले 5 दिवस आपल्याला एका दिवशी 2 पाठ घ्यावे लागतील आणि नंतरचे जे 4 दिवस असतात त्या 4 दिवसात आपल्याला एक एक असे 4 पाठ घ्यावे लागतील, तेव्हा आपले 9 दिवसात 14 पाठ पूर्ण होतील. पाठाचा टाईम हा 12च्या आत होणे फारच चांगले, पण आपल्याला जे सुरुवातीचे 5 दिवस 2-2 पाठ घ्यायचे आहेत तर मग ते कोणाला शक्य नसल्यास, 12च्या आत पाठ घेणे शक्य नसल्यास आपण सकाळी एक पाठ करावा आणि दुपारी 4च्या नंतर एक पाठ करावा, म्हणजे आपले 2 पाठ पूर्ण होतील. आणि आपण केलेलं जे दुपारचा फराळ आहे ते पण थोडं पचन होईल आणि आपल्याला 4च्या पाठाच्या टायमात जांभळी किंवा आळस येणार नाही. हे 14 पाठ करताना आपल्याला परान्न वर्ज्य करावे लागेल, ब्रह्मचर्य पालन करावे लागेल आणि सात्विक आहार घ्यावा लागेल. ही सेवा चालू असताना आपल्याला सकाळी आणि संध्याकाळी एक माळ देवासमोर बसून नवर्णव मंत्राची घ्यावी लागेल. तो मंत्र असा आहे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विचे. हा 108 मंत्राचा व्हिडिओ आपल्या या चॅनलवर दिलेला आहे. असे सलग आपल्याला 9 दिवस करायचे आहे आणि 9व्या दिवशी अंबेला पूर्णावरणाचा नैवेद्य करायचा आहे. सप्तशती पुस्तकातील आपल्याला अनुक्रमणिका काढायची आहे. त्यामध्ये 3 नंबरला दुर्गा सप्तशती प्रार्थना आहे, ती आपल्याला अगोदर पूजा सुरू करताना घ्यायची आहे. नंतर मंगलाचरण हे 6व्या नंबरला आहे, 13 पेज नंबरवर, ते आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर श्री दुर्गाष्टोत्तर नाम स्तोत्र 14 नंबरला, 14 पेज नंबरला आहे, ते आपल्याला घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला 1 ते 13 अध्यायाला सुरुवात करायची आहे. नंतर 1 ते 13 अध्याय घेऊन झाल्याच्या नंतर आपल्याला आरती करायची आहे. 1 ते 13 अध्याय झाल्याच्या नंतर आपल्याला नवार्णव मंत्राची एक माळ घ्यायची आहे. नंतर आरती करायची आहे आणि देवीला नैवेद्य दाखवून मातेसमोर देवापरात क्षमापण स्तोत्र 94 पेज नंबरला आहे, ते आपल्याला नंतर घ्यायचं आहे. अशा प्रकारे या देवीचे पाठ करायचे आहे. यामधील सगळी अनुक्रमणिका आपल्याला घ्यायचं काम नाही. मी तुम्हाला सांगितलं त्याचप्रमाणे तुम्ही हे प्रार्थना आणि स्तोत्र घेऊन 1 ते 13 अध्याय घेऊ शकता. शेवटच्या दिवशी पाठ वाचन झाल्याच्या नंतर आरती करून आरतीत 21 पूर्णाचे दिवे करायचे आहे. म्हणजे एका ताटात पुरण पसरवून त्याला बोटाने असे 21 छिद्र करून गोल गोल फुलवात बसेल असे 21 छिद्र त्या पूर्णाला करायचे आहे. त्या पूर्णावर 21 फुलवाती लावून त्याने आंबेची आरती घ्यायची आहे आणि नंतर एक कन्या मातेच्या नावाने जेवू घालायची आहे. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार 7, 5, 9 कन्या जेवू घालू शकता आणि एक जोडपे जेवू घालायचे आहे. हे दुर्गा सप्तशती पुस्तक तुम्हाला तुमच्या जवळच्या केंद्रात, मठात मिळू शकते आणि याचे मूल्य अगदी कमी आहे. ही आपल्या कुलदेवतेची उच्च कोटीची सेवा आहे. ही सेवा तुम्हाला नवरात्रामध्ये पहिल्या दिवसापासून 9व्या दिवसापर्यंत कशी करायची आहे आणि त्याचे उद्यापन तुम्हाला कसे करायचे आहे याची सविस्तर माहिती मी या व्हिडिओमध्ये दिलेली आहे.
ही सेवा तुम्ही नक्की करा आणि बघा त्याचे फळ मिळण्यासाठी होता होस तर सर्व नियम पाळण्याचा प्रयत्न करा. याने आपली कुलदेवता लवकर प्रसन्न होईल आणि तुम्हाला संकल्पयुक्त सप्तशतीचे 14 पाठ करणे अवघड जर वाटत असतील तर तुम्ही नवरात्रामध्ये संकल्प न करता मातेचे एक पाठ करू शकता, 5 पाठ करू शकता किंवा 7 पाठ करू शकता. हे पूजा न मांडता आपल्या देवघरासमोर, मंदिरासमोर बसून आपण हे आपल्या इच्छेनुसार देवीचे पाठ करू शकतो.